तर नमस्कार मित्रांनो, मी आज सर्वांना तुम्हाला घेऊन आलेलो आहे नाशिक येथील टाकळी या गावामध्ये. तर या गावामध्ये असे मंदिर आहे की तेथे रामदास स्वामींनी एक हनुमानाचे व एक रामाचे मंदिर स्थापित केलेले आहे. तर रामदास स्वामी या मंदिरात रोज यायचे आणि तेथे तपश्चर्या करायचे.
नारायण सूर्याजी ठोसर म्हणजेच आपले रामदास स्वामी. त्यांचं मूळ जन्मगाव मराठवाड्यातील जाम. रामदास स्वामी रामदास संप्रदायाचे संस्थापक होते. हनुमानाला व रामाला उपास्य मानणारे होते. रामदासांनी परमार्थ व धर्मनिष्ठा, राष्ट्रप्रेम यांचा प्रचार व प्रसार केला. बलोपासना करण्यासाठी अग्र्य असलेले एकमेव संत म्हणजे रामदास स्वामी. रामदास स्वामींनी 11 मारुतीची स्थापना केली, पण टाकळी येथील हा गोमेय हनुमान त्या 11पैकी नाही. मारुती ही शक्तीची देवता, त्यामुळे मारुती मंदिरात रामदास स्वामी तरुणांना संघटित करत आणि व्यायामाची प्रेरणा देत असत. टाकळी येथील हा मारुती रामदास स्वामींनी स्थापित केलेला पहिला मारुती. हा शेणाने घडवला होता. काळानुरूपे शेणाची मूर्ती नष्ट झाली. तिचा जीर्णोद्धार करून नंतरच्या काळामध्ये शाश्वत मूर्ती स्थापित केली गेली. नाशिकात झालेल्या मागच्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला. त्यामुळे या मंदिराला सध्याचे स्वरूप छान प्रकारची ही मांडणी आणि बांधकाम आणि सौंदर्यकरण हे करण्यात आलं. मंदिराच्या समोर विस्तीर्ण असा सभामंडप टाकला गेलेला आहे आणि सभामंडपाच्या खालच्या बाजूला असलेले रामदास स्वामींची ही प्रार्थना स्थळं आहेत. त्या प्रार्थना स्थळांचा सुद्धा सुशोभीकरण आणि सौंदर्यकरण या दोन्ही गोष्टी करण्यात आलेल्या आहे. रामदास स्वामींचे प्रार्थनास्थळ, स्वामींची तपश्चर्या स्थान. याच गुहेत स्वामी तप, मनन, चिंतन करत असत. हे स्थळ दासबोध ग्रंथाचे साक्षीदार आहे. इथली शांतता मनाला प्रसन्न करून जाते. खरंच तप करण्यासाठी स्वामींनी निवडलेली ही जागा खरोखरच अप्रतिम आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.